दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे सकाळी ठीक 10 वाजता सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने 16 वर्षाखालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन क्रिकेटपटू पोलीस उपनिरीक्षक नागोराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, संयोजक रणजी क्रिकेट प्लेयर सनी पंडित, नौमान पठाण, ॲडव्होकेट पंजाबराव चव्हाण, साजिद पठाण, गजानन डुरे, नितेश कवाने, दत्ता नागरे, अतुल शेळके, अनिकेत घुगे, ज्ञानेश्वर वाकोडे, जुनेद अहमद, युवराज पवार, क्रिकेट कोच इब्रान कालीवाले यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
It's the call.
प्रसिद्ध आहे दसरा महोत्सव. त्या दसरा महोत्सवाच्या अनुषंगाने क्रिकेटच्या लेदर बॉलच्या 16 अंडर म्हणजे अंडर 16 संघाच्या क्रिकेट मॅचेसपासून आजच्या या स्पर्धेचं सुरुवात झालेली आहे. या प्रसंगी पण सर्व जमलेले आहेत. नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीन संघादरम्यान हे त्रिकोणी शृंखला आहे. त्या शृंखलेच्या सुरुवातीपासून आपली स्पर्धा आज सुरू होत आहे. तर सर्व खेळाडूंना आमच्या सर्व कमिटीकडून मी शुभेच्छा देतो.
दोन क्रमांकच्या दसरा हा संबोधल्या जातो आणि त्याच्या सार्वजनिक कमिटीकडनं आज अंडर 16 क्रिकेट लेदर बॉलचे सामने आयोजित केले, नांदेड, परभणी, हिंगोली. आणि PSI साहेबाच्या हातनं आज त्याचं उद्घाटन झालं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आजपासनं ह्या मॅचची सुरुवात झाली, कारण आजच आशिया कप भारत पाकिस्तानचा मॅचसुद्धा आहे सायंकाळी. आणि क्रिकेट म्हटलं की सर्व कामं सोडून या खेळाचा आनंद आणि हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भाईचारा निर्माण करण्याचं या जगात कोणतं जर खेळ आणि वैशिष्ट्य असेल तर हे क्रिकेट खेळ आहे. आणि त्याच शुभेच्छा आणि विशेष करून आमचे सनी भैया पंडित जे रणजी क्रिकेटपटू आहेत, त्यांची मरमर, त्यांची तळमळ बघून सर्वांनाच वाटतं की क्रिकेट खेळामध्ये आपणही इन्व्हॉल्व व्हावं आणि त्या लॉ अँड ऑर्डर उत्कृष्टपणे राबवणारे आपले PSI साहेब, त्यांचे सहकारी आणि सगळे क्रिकेटप्रेमी यांना आमच्या सर्वांकडनं शुभेच्छा आणि सगळ्या क्रिकेटपटूंना परत एकदा खूप खूप अभिनंदन, आभार आणि बेस्ट ऑफ लक.